प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या सव्वीस फेब्रुवारीच्या भागामध्ये कोर्टामध्ये आता इकडे मुक्तानी असा काही आता हे केलेलं असतं कन्फेशन की त्याच्यामुळे आदित्य आणि सई या दोघांना आता कोळी कुटुंबाकडे आणलं जाणार आणि या सगळ्यामध्ये आता सावनीला कळतच नाही की आपल्यासोबत काय घडलंय. तेलही गेलं तूपही गेलं हाती राहिलं धुपाटणं अशी आता सावनीची अवस्था झालेली आहे. मुक्ताने अशी काय ट्रिक केले, मुक्ताने असं कोर्टाला काय सांगितलंय की ज्याच्या आदित्य या सगळ्यामधून खूप मोठ्या संकटातून बाहेर आलेला आहे आणि त्यानंतर मग सावनीचं पूर्णपणे आता कसा फज्जा उडालेला आहे या व्हिडिओमध्ये पाहूया. इकडे मुक्ता ज्या वेळेला आदित्यच्या रूममध्ये तो पेपर पाहते की बारा वर्षाच्या मुलाने केली आत्महत्या आणि तो पेपर पाहिल्यावरती मग मात्र आता इकडे मुक्ता हादरते. आदित्य हा का पेपर वाचत होता, याच्या मनामध्ये काय चाललं असेल, त्याला काही त्रास होत असेल का? एक न हजार विचार आता तिच्या मनामध्ये येत असतात आणि या सगळ्यामध्ये आदित्य का असं वागला किंवा आदित्यने असं का केलं असेल हा विचार तिच्या मनातून जाता जात नसतो. मग ती आदित्यच्या इथे येते आणि काय झाले आधी बाळा, तू मला सांगशील का, तुझ्या मनात काही खदखदतंय, तुला काही त्रास होतोय, ज्या गोष्टी तू आमच्यासोबत शेअर करू शकत नाहीस, असं काही तुझ्या मनात असेल तर तू बोल ना. यावरती आदित्य काही बोलायला तयार नसतो. त्यावरती मुक्ता म्हणते कसं आहे, तू अगदी तुझ्या पप्पांसारखा आहेस, म्हणजे मी काय, सई काय किंवा तुझी आजी काय, स्वाती आत्तू काय, आम्ही काय करतो, आमच्या मनात जी काही गोष्ट असते ना ती पटापट पटापट आम्ही आता बोलून टाकतो, आमच्या भावना बोलून आम्ही व्यक्त करतो. पण तू तुझ्या पप्पांसारखा आहेस, तो त्याच्या मनातल्या भावना स्वतःच्या मनातच ठेवतो आणि मग त्याला त्रास होतो. बाळा तू तसं करू नकोस, काहीही झालं तरीसुद्धा तुझ्या भावना व्यक्त करण्याचा तुलासुद्धा अधिकार आहे. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तुझ्या भावना व्यक्त होणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे तू तुझ्या भावना व्यक्त कर, तुझं मन मोकळं होईल. यावरती मग मात्र आता आदित्य म्हणतो नाही मुक्ता आंटी, तसं काहीही नाही आहे की ज्याच्यामुळे तुम्ही माझी काळजी कराल, खरंच काही नाही आहे असं म्हटल्यावरती मग मात्र मुक्ता सांगते हे बघ बाळा, आत्ता जरी तुला सांगावंसं वाटत नसलं तरीसुद्धा यानंतर तू मला तुला कधीही वाटेल तेव्हा नक्की सांग. आदित्य म्हणतो हो मुक्ताई. असं म्हणत मग मात्र आदित्य काहीही सांगण्यासाठी नकार देतो आणि या सगळ्यामध्ये आता मुक्ता तिकडून निघून जाते. मुक्ता निघून गेल्यावरती आदित्य मनामध्ये विचार करतो काहीही झालं तरी या घरामध्ये आता मला राहायचंच नाहीये, मी या घरामध्ये राहूच शकत नाहीये, कारण इथे कुणी मला प्रेमच करत नाहीये. बरं इथे तर इथे, पण माझी मम्मासुद्धा मला प्रेम करायला नकार देते आहे आणि त्यामुळे त्यामुळे तो खूप मोठा निर्णय घेतो. मुक्ताच हे सगळं पाहत असते आणि आधी बाळा तू जरी मला बोलत नसलास ना तरी तुझ्या मनामध्ये बरंचसं काही खदखदत आहे आणि ही गोष्ट मला समजत आहे. त्यामुळे काहीही झालं तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये तुला तुला या संकटातून बाहेर काढेन, पण बाळा मला समजलं पाहिजे की तुझ्या मनात काय चाललंय. बरेचदा आपल्या समोर गोष्टी घडतात पण आपल्याला कळत नसतात, तसंच तुझ्या बाबतीत काही आमचं झालेलं आहे असं म्हणत मुक्ता आता नक्की आदित्यला काय झालंय हे शोधून काढण्याचा प्रयत्न करणार असते. इकडे तोपर्यंत आता मिहिका आपल्या रूममध्ये असते आणि मिहिकाला सारखं सारखं आपल्या बाळाबद्दल आठवत असतं. म्हणजे मिहिरची शेवटची आठवण तिच्याकडे असते, पण पण या सगळ्यामध्ये आता ह्याच्या जोरात ढकलण्यामुळे तिचं आता बाळ टर्मिनेट झालेलं असतं आणि त्यामुळे सारखं सारखं तिला तेच आठवत असतं की माझी शेवटची आठवण या नालायकामुळे आता गेलेली आहे आणि म्हणून ती चिडलेली असते. तोपर्यंत हर्ष येतो आणि तिला सांगतो, लवकरात लवकर बरं व्हायचं आहे ना, या सगळ्यामधून तुला लवकरात लवकर हील व्हायचं असेल हे दूध पी. यावरती ती सांगते, काही दूध पिण्याची गरज नाहीये, तू या सगळ्यामध्ये मला आता हे केलेलं आहेस आणि त्यामुळे त्यामुळे मला बरंच व्हायचं नाहीये. त्यावरती चिडलेला हर्ष सांगतो, हे बघे आपला अजून हनीमून व्हायचं आहे, इतकी माझी सुंदर बायको आहे आणि तिला लवकरात लवकर या सगळ्या प्रकरणातून बरं करणं माझं काम आहे. हे बघ, तू जास्त नाटकं करू नकोस, हे दूध पी म्हणजे तुझ्या अंगात ताकद येईल. असं म्हटल्यावरती तो जोर जबरदस्ती करून तिचं तोंड धरतो, एका हाताने नाक दाबतो, तोंड उघडतो आणि तिला जबरदस्ती दूध पाजण्याचा प्रयत्न करत असतो. मिहिका चिडते, त्याचा हात झिडकारते, त्याला बाजूला करण्याचा प्रयत्न करते, पण तिची ताकद हर्ष पुढे कमी पडते. हर्ष तिला हाताने धरतो आणि तिच्या तोंडामध्ये दूध ओतण्याचा प्रयत्न करत असतो. मिहिका त्याला हात ढकलते आणि तू तू माझ्या बाळाला मारलेस, तू माझ्या जवळ येण्याचा प्रयत्नसुद्धा करू नको असं म्हणत ती आता त्याला ओरडण्याचा प्रयत्न करते. हर्ष म्हणतो, बास झालं, आत्तापर्यंत तुझी नाटकं अनेक वेळा सहन केलेत, पण यापुढे तुझी नाटकं मी सहन करणार नाहीये, बास झालं. मिहिका म्हणते, तुझं पण मी अन्याय सहन करणार नाहीये. मी यावरती हर्ष म्हणतो, हे बघ खबरदार, पुन्हा आता बाळाचा, पुन्हा त्या तुझ्या प्रियकराचा जर का विषय काढलास ना तर गाठ माझ्याशी आहे. एक गोष्ट मी सांगतोय ती लक्षात ठेव, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तुला आता मी सांगेन तसंच करायला पाहिजे. ते दूध पी, लवकरात लवकर बरी हो, माझी बायको आहेस ना, मग बायकोसारखं वागायला शिक, नाहीतर नाहीतर तुला असा काही धडा शिकवेन ना असं म्हणत तो मिहिकाचा गळाच धरतो आणि तिला जबरदस्ती आता दूध पाजण्याचा प्रयत्न करतो आणि मिहिका हे सगळं थांबवण्याचा प्रयत्न करते, पण हर्ष काही ऐकायला तयार नसतो. तो दुधाचा ग्लास पूर्ण उपडी करतो आणि मिहिका गुदमरून जाते. इकडे आता आदित्य विचार करत असतो की काहीही झालं तरी मला इथून जायलाच पाहिजे आणि त्याला सगळ्यांचं बोलणं आठवतं, कोमल आणि स्वातीचं कन्व्हर्सेशन आठवतं की का सगळ्यांनी उगाचच आदित्यला इकडे आणण्यासाठी हट्ट धरला. आदित्य त्याच्या मम्माच्या सोबत सुरळीत राहत होता ना, म्हणजे सई माऊला त्याची सवय नसली, सावनीची, तरी आदित्यला सावनीची सवय आहे. तो सावनीकडे सुखरूप होता, सई आपल्याकडे सुखरूप होती, मग हे अदलाबदली करण्याचं मध्येच नवीन काय आलं? तो जर का तिकडे सुखरूप राहिला असता तर कदाचित सावनीने आपल्याला त्रासच दिला नसता. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता आदित्य तिकडे आणि सई इकडे हे व्यवस्थित झालं असतं. आणि हेच वाक्य इंद्राचं सुद्धा असतं. इंद्रा म्हणते आपण आदित्यला इकडे आणला पण त्यानंतर आपले प्रॉब्लेम वाढले. या तिघींना बोलताना आपण काय बोलतोय हे विचार येत नसतो, त्यांच्या डोक्यात फक्त इतकंच असतं की आपण सई माऊला इकडे आणायचं. पण त्या त्यामुळे आदित्यच्या मनावरती किती खोलवर परिणाम होतोय याचा कुणीही विचार केलेला नसतो. मुक्ता आणि सागर सोडले तर बाकी सगळ्यांनी आदित्यला इकडे का आणले याच गोष्टीवरती चर्चा केलेली असते. आणि त्यातच सावनी भरीसभर, जिने आता इकडे आदित्यला झिडकारलेलं असतं, काही गरज नाहीये तुला माझ्यासोबत येण्याची, हे बघ तू इथे आहेस तो बरा राहा, तू इथे पप्पांसोबतच राहा. म्हणजे त्याला आता असं वाटायला लागतं की आपण कुणाकुणासाठीच नाही आहोत, आपल्यासाठी कुणीच नाही आहे आणि या सगळ्यामध्ये आपल्याला कुणीही प्रेम करत नाही आहे. आपण इकडे राहिलो काय तिकडे राहिलो काय कुणालाही फरकच पडत नाही. नाही अशा घरात किंवा अशा ठिकाणी मला राहायचंच नाही आहे असं म्हणत आदित्य आता आपली बॅग पॅक करतो आणि तो बॅग घेऊन घर सोडण्याचा विचार करतो. बॅग घेऊन तो ज्या वेळेला घर सोडण्यासाठी खाली जातो तो घराला एकदा पाहतो, थोडासा इमोशनल होतो आणि त्याला या सगळ्यामध्ये आता खूपच वाईट वाटतं. इकडे तोपर्यंत इंद्रा आई एकविरेच्या समोर उभी असते आणि एकविरेची प्रार्थना करत असते, काही झालं तरी आई एकविरे माझ्या सईला आजच्या आज घरी येऊ दे असं म्हणत आज कोर्टात हिअरिंग असते. त्याच वेळेला आदित्य आता बॅग घेऊन बाहेर पडतो, त्यामुळे कुणाचंच लक्ष आदित्यकडे जातच नाही. आदित्य गेलाय आलाय कुणाचंही तिकडे लक्ष नसतं. ज्या वेळेला इंद्रा प्रार्थना करत असते तिचे डोळे बंद असतात. आदित्यने घर सोडल्यावरती तो बाहेरून निघून जाणार, पण तितक्यात मुक्ता त्याला अडवते. आधी बाळा कुठे चाललायस तू? आधी बाळा ऐक ना, हे काय चाललंय तुझं? आधी तू बस ना, मी तुला या आधी सुद्धा विचारलं होतं काही प्रॉब्लेम आहे का, तर तू काहीच बोलला नाहीस. आधी बाळा काय झालंय बोल ना असं म्हटल्यावरती आदित्य म्हणतो काही नाही मुक्ताई, मुक्ता आंटी मी इथे कुणालाच नको आहे. यावरती आता इकडे सांगायला लागते मुक्ता, अरे असं काय करतोयस, तू आम्हाला सगळ्यांना हवा आहेस. त्यावरती आदित्य म्हणतो मुक्ता आंटी मी पाहतोय ना इतके दिवस सई इकडे नाही आहे, तर तुम्हाला सगळ्यांना सई इकडे येण्यासाठी हवी आहे आणि मला तर कुणी विचारतच नाही आहे, म्हणजे मी इथे आहे काय नाही काय काही फरक कोणालाही पडत नाही आहे आणि त्यामुळे मी इथे राहून काय करू, तुम्ही सईला उद्या घेऊन येणार आहात आणि त्यानंतर माझं इथे कामच काय. यावरती मुक्ता सांगते बाळा तुला माहिती आहे का आत्ता सई इकडे नाही आहे म्हणून आम्ही सईच्या बद्दल बोलतोय, पण ज्या वेळेला तू इकडे नसतोस ना, तुला इकडे आणण्याची गोष्ट होत असते ना, त्यावेळेला आम्ही फक्त तुझ्याबद्दलच बोलत असतो. यावरती मग आता इकडे आदित्य म्हणाला तो ठीक आहे, तुम्ही बोलत असाल माझ्याबद्दल, पण तरीसुद्धा तरीसुद्धा ज्या वेळेला सई आणि आदित्य या दोघांची चॉईस करण्याची वेळ येते ना त्यावेळेला तुम्ही सईला चॉईस करणार हे सुद्धा मला तितकंच चांगलं माहिती आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे मुक्ता म्हणाल नाही रे बाळा, असं काही नाही आहे, तू असं काहीतरी मनामध्ये विचार आणून स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. यावरती आदित्य म्हणतो नाही मुक्ता आंटी, मला कळलंय सगळं. मी इथे असताना मी बऱ्याच वेळा ऐकलेलं आहे की मा माझ्या इकडे येण्यामुळे सगळ्यांना त्रास झालेला आहे, कारण माझ्या इकडे येण्यामुळे सई माऊ तिकडे गेले आणि म्हणून तुम्हाला सई इकडे हवी आहे. यावरती मुक्ता म्हणते बाळा, आम्हाला एकटी सई नको आहे, आम्हाला तू सुद्धा या सगळ्यामध्ये आता हवा आहेस, तू असा विचार करू नकोस बरं. असं म्हटल्यावरती तो सांगायला लागतो नाही, पण ज्या वेळेला सई आणि माझी चॉईस येईल ना त्यावेळेला तुम्ही सईलाच निवडाल. मग मी आणि तसंही मी मम्माला पण नको आहे, म्हणजे मी इथे राहिलो काय, मी तिकडे गेलो काय, कुणालाही काहीही फरक पडत नाही आहे आणि म्हणूनच म्हणूनच या सगळ्यामध्ये आता मी हे घर सोडून जायचं ठरवलंय. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच मुक्ता म्हणते नाही रे बाळा, आम्हाला सगळ्यांना तुझ्या असण्यामुळे नसण्यामुळे फरक पडतो, तू उगाचच स्वतःला का त्रास करून घेतोय. यावरती तो सांगतो नाही, तुम्ही मोठ्यांनी डील केलीत, म्हणजे आम्ही सुद्धा स्कूलमध्ये डील करतो, पेनच्या बदल्यात स्टिकर, स्टिकरच्या बदल्यात पेन, असं आम्ही एकमेकांच्या सोबत डील करून एकमेकांच्याकडून आता या वस्तू एक्सचेंज करतो. पण मी आणि सई पेन आणि स्टिकर नाही आहोत ना की तुम्ही मोठ्या माणसांनी डील करायची, डील झाल्यावरती आता इकडे आम्हाला एक्सचेंज करायचं. यावरती मुक्ता त्याला जवळ घेते, त्याच्या मनामध्ये काय काय साठलेलं आहे आणि आता हे सगळं आपण संपू म्हणजे समजूच शकलो नाही याचा आता तिला खूप खूप वाईट वाटायला लागतं की आपण या सगळ्यामध्ये आता याला समजूनच घेतलं नाही किंवा त्याला या सगळ्यामध्ये समजून घेण्याचा प्रयत्नसुद्धा केला नाही. असं म्हणत मुक्ताला या सगळ्यामध्ये खूप वाईट वाटतं आणि ती सांगायला लागते की बाळा इकडे ये, बाळा इकडे ये, असं म्हणत ती त्याला आता बसवते. मग त्याच वेळेला तो सांगतो की ज्या वेळेला मी इकडे नसतो त्यावेळेला तुम्ही थोडेच माझे फेवरेट पदार्थ बनवणार आहात, जशी सई नसताना सईचे फेवरेट पदार्थ आता बनवले जातात. असं म्हटल्यावर ती मुक्ताला आठवण येते की सई नसताना आपण तिच्या आवडीचं गोड पदार्थ, गाजरचा हलवा, केक, मेथीचे थालीपीठ हे सगळं सगळं आता करत असतो आणि आता आदित्यच्या बाबतीत मात्र आपण हा विचार केला नाही आणि आता त्यामुळे त्यामुळे आपण खरंच खूप चुकलो, म्हणजे या सगळ्यामध्ये आपण त्याला समजून घ्यायलाच चुकलो. आणि आता ती स्वतःलाच खूपच गिल्टी फील करायला लागते आणि आदित्य म्हणतो बोला मुक्ता आंटी, मी नसताना माझ्या आवडीचे काहीतरी पदार्थ बनतात का? म्हणजे इथेच काय मम्माला सुद्धा आता मला मी नको आहे आणि त्यामुळे मी इथे राहण्यात काय, मी खरं तर मुळातच राहण्यातच काय मला अर्थच वाटत नाही आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र मुक्ता सांगते, बाळा तू उगाचच काही काळजी करू नकोस, मी आहे ना, तू बस बरं इथे. अरे तू ना, तू आमची चॉईस आहेस, तुला आणि सईला मी कधीही या सगळ्यामध्ये आता पेन आणि स्टिकर बनवून देणार नाही आहे. एक गोष्ट लक्षात ठेव, जितकी आमच्यासाठी सई माऊ महत्त्वाची आहे तितकाच तू सुद्धा महत्त्वाचा आहेस. तू डोक्यातून पहिला हा विचार काढून टाक. असं म्हटल्यावरती तो सांगतो, नाही मुक्ता आंटी, आज सुद्धा कोर्टामध्ये तुम्ही तेच करणार ना, मला तिकडे पाठवणार आणि सई माऊला इकडे आणणार, आणि तसंही मम्माला सुद्धा मी नकोच आहे ना, मलाच कळत नाही की मी कुणाला पाहिजे, ना मी इकडे पाहिजे ना मी तिकडे पाहिजे, मी हवे तरी कुणाला, कुणाला सर मी नको आहे तर मी इथे थांबून काय करू, मला इकडे थांबायचंच नाहीये. असं म्हणत तो घर सोडून जात असताना मुक्ता त्याला जवळ घेते आणि हे बघ बाळा, काहीही झालं तरीसुद्धा मनातून हा पहिला विचार काढून टाक, मी या सगळ्यामध्ये तुझ्या सोबत आहे ना, आम्हाला सई माऊ आणि तू दोघंही सारखे, आणि चॉईसचं असं काही नाहीये, तू वेळ आली ना की मी तुला हे सिद्ध करून दाखवेन. असं म्हणत ती बिचारी आता इकडे आदित्यला समजवत असते की असं आमच्या मनामध्ये काही नाहीये, तू उगाचच मनामध्ये असा विचार आणू नको आणि स्वतःला त्रास करून घेऊ नको. पण आदित्य या सगळ्यामध्ये काहीही ऐकायला तयार नसतो, त्याला खूप राग आलेला असतो. पण मुक्ता आज याला सिद्ध करण्यासाठी काहीही करायला तयार होते. ती आदित्यला आपल्या मिठीत घेते आणि बाळा मी तुला न्याय मिळवून देणार म्हणजे देणार, तू काळजी करू नको, असं आता ठामपणे ती सांगायला लागते. तोपर्यंत मग आता इकडे कोर्टाची तारीख सुरू होते. कोर्टाचे ते सगळे जमलेले असतात. तोपर्यंत सई आता सागरला भेटते आणि मुक्ताई कुठे आहे, मुक्ताई अजूनही का नाही आली असं म्हणत ती या सगळ्यामध्ये सागरला विचारते. सागर म्हणतो, तू काळजी करू नकोस, तुझी मुक्ताई लवकरात लवकर येईल, ती कसली ना कसली तरी तयारीच करत असेल. असं म्हटल्यावरती मग आता इकडे जज साहेब येतात. जज साहेब आल्यावरती म्हणतात, काय आपण कोर्टाची हिअरिंग सुरू करायची का? त्यावरती मग आता इकडे सावनीचे वकील सांगायला लागतात की कल्याणकर वकील म्हणतात की हे बघा म्हणजे मुक्ता कोळी आलेल्या नाहीये, या सगळ्यामध्ये त्यांनी येणं आवश्यक आहे ना, त्यांनी इकडे येऊन आता त्यांचं प्रेझेन्स दाखवणं आवश्यक आहे, पण त्या अजूनही काही आलेल्या नाही आहेत, यामुळे कोर्टाचा वेळ वाया जातोय. यावरती मुक्ताचे म्हणजे सागरचे वकील सांगायला लागतात, हे बघा माझ्या अशील मुक्ता कोळी ह्या लवकरात लवकर इकडे येण्याचा प्रयत्न करतील, तुम्ही कोणत्याही प्रकारे या केसला काही हे करू नका, लवकरच त्या येतील, त्या आल्या की आपण केसचं हिअरिंग सुरू करूया. म्हणजे त्या नेहमीच वेळेवरती येतात, कधीही त्या वेळ पाळत नाहीत असं कधी झालेलं नाहीये. असं म्हटल्यावर ती कल्याणकर वकील मुद्दामच सावनीसमोर ॲक्टिंग करायला लागतात आणि ते सावनीला म्हणायला लागतात, म्हणजे ते कोर्टाला सांगायला लागतात, हे बघा कोर्टाचा वेळ अनमोल आहे, काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये आपल्याला कोर्टाचा वेळ न घालवता आपल्याला लवकरात लवकर हिअरिंग सुरू करायला पाहिजे. असं म्हटल्यावरती मग मात्र सागर म्हणतो, मुक्ता राहिल्या कुठे? इकडे सईला पण चिंता वाटते. सई आता म्हणते, सा पप्पा पप्पा मुक्ताई कुठे राहिली? मुक्ताईने इथे येणं गरजेचं आहे ना? यावरती सागर म्हणतो, बाळा तू काळजी करू नकोस, तुझी मुक्ताई आत्तापर्यंत पोहोचतच असेल. फायनली मुक्ता आता येते. ती आदित्यला घरी ठेवून त्याला प्रॉमिस करून घरी येते, म्हणजे इकडे आता कोर्टात येते. कोर्टात आल्यावर ती सई तिच्याकडे पाहते, मुक्ताई मुक्ताई. मुक्ता मुद्दाम लक्ष देत नाही. मग दुसऱ्या क्षणाला ती मुक्ताला हात लावते, मुक्ताई मुक्ताई तू आलीस असं म्हणत ती मुक्ताचा हात आपल्या हातात घेते. आणि आता मुक्ता पण तिच्याकडे पाहते. दोन मिनिटासाठी ती गोड हसते, पण दुसऱ्या क्षणाला ती आपला हात सोडवून घेते. सईला कळत नाही की मुक्ताई आज अशी का वागत आहे, ती तर माझ्याशी अशी कधी वागतच नाही. मग त्यानंतर कोर्टाची हे सुरू होते. कोर्टाचे हे सुरू झाल्यावरती मग आता साव इकडे सागरचे वकील सांगतात, खरं सांगायचं तर सावनी मॅडमनी फसवून एक पेपर साईन करून घेतला होता. आधी त्यांनी या सगळ्यामध्ये वेगळे पेपर साईन केले होते, पण त्यानंतर फसवून दुसरे पेपर साईन केले आणि त्याचबद्दल मुक्ता कोळी ह्या आपल्याला सांगतील असं म्हटल्यावरती मग मात्र आता सागर विचार करतो, आता मुक्ता असं काहीतरी भन्नाट बोलतील ना की ज्याच्यामुळे एका क्षणात जज पटकन कस्टडी सईची आम्हाला देतील आणि ही केस क्लोज होऊन जाईल. सगळ्यांना हीच अपेक्षा असताना मुक्ता मात्र अपेक्षेच्या विपरीत जात वेगळाच प्रकार करणार असते, याच्याची कुणाला कल्पना सुद्धा नसते. इकडे आता मुक्ता उभी राहते. मुक्ताला जज साहेब म्हणतात, सांगा काय नक्की घडलंय? मुक्ताच्या डोक्यामध्ये आता इकडे आदित्यचा विचार, तिकडे आता सईचा विचार, हे सगळं चालू असतं. कुणाची चॉईस करायची, कुणाला हे करायचं? आदित्यला जर या डोक्यामधून चाललेल्या विचारातून बाहेर काढायचं असेल तर कोर्टासमोर मला असं काहीतरी करायला पाहिजे की ज्याच्यामुळे तो हा विचार सोडून देईल. मुक्ताच्या डोक्यामध्ये ठाम असतं काय करायचं काय करायचं. ती उठते आणि ती सांगते, मला ह्या पेपरच्या ऐवजी एक गोष्ट बोलायची आहे. म्हणजे जे पेपर सावनीने साईन केलेले असतात ते ज्यावेळेला कोर्टात सबमिट होत असतात त्यावेळेला मुक्ता सांगते, कसं आहे, आमच्यासाठी दोन्हीही मुलं सारखी आहेत. सावनीकडे सई राहिली काय किंवा सई आमच्याकडे राहिली काय, आदित्य आमच्याकडे राहिला का, आम्हाला काहीही फरक पडत नाहीये. दोन मुलांच्या मध्ये चॉईस अशी काही नाहीये. जे काही चाललंय ते व्यवस्थित चालू दे. आदित्य राहील आमच्याकडे आणि सई राहील सावनीकडे. आता मुक्ताच्या तोंडून हे वाक्य ऐकल्यावर ती सागर आणि सई दोघांनाही जबरदस्त धक्का बसतो. आजपर्यंत सईला मिळवण्यासाठी जीवाचं रान करणारी मुक्ता आज ज्यावेळेला वेळ आले त्यावेळेला सईला न घेता ती आता आदित्यची चॉईस करते. त्यावरती ती सांगायला लागते, मी ना सईची सावत्र आई आहे. या सगळ्यामध्ये ना आदित्य आणि सई दोन्ही माझ्यासाठी सारखे आहेत, पण आत्ता जी सिच्युएशन आहे तसेच सिच्युएशन राहू दे, आदित्य आमच्याकडे आणि सई सावनीकडे. सावनीला स्वतःलाच धक्का बसतो, सई रडायला लागते, सागरला काहीच कळत नाही आणि अख्खं कोर्ट पण हादरतो. सागरला खूप धक्का बसतो. त्यानंतर मग आता सई रडत सागरकडे येते, पप्पा मुक्ताईने का असं केलं? तिने तर मला सांगितलं होतं की चार दिवसात ती मला घेऊन जाईल, आज चार दिवस संपलेले आहेत, मग मुक्ताईने कोर्टासमोर असं का सांगितलं? पप्पा सांग ना, का सांगितलं? तिला मी नको आहे का? काय झालंय? आता इकडे सईची अवस्था बिकट होते. सागर म्हणतो, हे बघ तू काळजी करू नकोस, मी तुझ्या मुक्ताईसोबत बोलतो आणि तुला घरी घेऊन येतो. मग आता इकडे सागर मुक्ताकडे येतो आणि मुक्ता, अहो सईला मिळवण्यासाठी तुम्ही जीवाचं रान केलं होतं, काय काय नाही केलं मला माहितीये, मग अचानकपणे शेवटच्या क्षणी का निर्णय बदललात? कोर्टामध्ये का असं बोललात? मुक्ता काय चाललंय तुमच्या डोक्यामध्ये? कुणासाठी हे सगळं केलं? यावरती मुक्ता सांगते आदित्यसाठी. सागरला धक्काच बसतो, म्हणजे आदित्यसाठी असं काही मुक्ता करेल हा विचार कुणीही केलेला नसतो. त्यावरती मुक्ता घडलेला सगळा प्रकार सागरला सांगणार, आदित्यची कंडिशन, मेंटल कंडिशन सांगून मग मुक्ता आपण कोर्टामध्ये घेतलेल्या निर्णयाचं कसं समर्थन करणार आणि या सगळ्यामुळे सई दुखावली गेली आहे का आणि सईला मनवण्यामध्ये मुक्ता कशी यशस्वी होणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.